सलामीवीर जोडी आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले दोन्ही टीम्स कडनं शरद आणि सागर. मागच्या मॅच मध्ये देखील चांगली खेळी राहिली होती, या मॅच मध्ये चांगला परफॉर्मन्स दावा असणाऱ्या. ही मॅच जिंकणं दोन्ही टीमसाठी तितकंच इम्पॉर्टंट असणार आहे. मॅचला होती सुरुवात गोलंदाजी मार्कवरती गौरव येतोय, ज्याने आजचा दिवस सातत्याने गाजवलाय, स्वतःच्या बोटावरती आज फलंदाजाने नाचवलाय. तो येतोय फिरकीचा जादूगार श्री MALANGAD teams कडनं. गोलंदाज सज्ज, पहिला बॉल स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय सागर. सागरसाठी हा पहिला बॉल क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र ज्याला फटलं जातं, खोला टाकलाय, त्यावरती मात्र बिग हिट करण्याचा प्रयत्न, पण तो बॅटची कडा घेतल्या आणि फाईन लेग क्षेत्राकडे बॉल चाललाय. एक धाव कंप्लीट केली जाते लेग बीच्या स्वरूपामध्ये. एका धावेने इथून मात्र संघाचं खातं ओपन केलं जातं. पहा इथे मात्र थर्ड अंपायरसाठी रेफर केलं गेलं. पुढच्या बॉलसाठी चेकिंग केलं जाईल. ऑब्जेक्शन हे गोलंदाजावरती टाकलं गेलं. गौरव या गोलंदाजाचा, परंतु चांगली गोलंदाजी करतोय. आजचा दिवस सातत्यानं त्यानं गाजवला. मागच्या दोन मॅचेस आपण पाहिल्यानंतर एकही मोठा फटका कुठल्याही फलंदाजांना त्यांना खेळून दिला नाही. चांगली गोलंदाजी आज तो करतोय. पहिल्या बॉलमध्ये एक लेग बी बिफोर एक धाव मात्र कंप्लीट केली जाते. छोटी धाव ज्याला आपण म्हटलं जातं. एका धावाने संघाचं खातं ओपन झाला. अजूनही इथून पाहिलं तर 11 बॉलचा खेळ बाकी असणे. 11 बॉलमध्ये जास्तीत जास्त धावा इथून मात्र बनवाव्या लागणार आहेत हे दोन्ही टीम्सला. पाहिले ना तर श्री MALANGAD teams मध्ये देखील तितके चांगले फलंदाज आपण पाहतोय. चांगला क्रिकेट आज दोन्ही टीम्स कडनं पाहायला मिळतोय. पुढचा बॉल बॉलर तयार होतोय गौरव. गौरवचा हा बॉल पुन्हा एकदा सटीक यॉर्कर पाहायला मिळतोय. बॅटची कडा इथे मात्र आणखीन एकदा स्लिप कव्हर ड्राईव्हला बॉल चाललाय. काय गोलंदाजी होती. बॅटची कडा घेऊन एक धाव कंप्लीट केली जाते. एका धाव्याच्या मदतीने दोन धावा स्कोरवरती लागल्या जात आहेत. यावेळेस डावखुरीचा फलंदाज स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय सागर, ज्याने देखील एक बॉल खेळलाय डॉट बॉल. त्यावर रीतीनं लेग बीच्या स्वरूपामध्ये स्ट्राईक रोटेट झाली. शरदच्या बॅटमध्ये एक सिंगल जमा झाली. दोन धावा सध्याच्या स्थितीला स्कोरवरती पाहायला मिळते. तो मोठ्या फटक्यांसाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. मोठे फटके या मॅच मध्ये जितके येतील तितके मात्र आतुरतेने चांगले असणार आहे. परंतु हा बॉल पहा आणखीन एकदा सटीक यॉर्कर. लगातारचा तिसरा क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र फेकला जातोय. काय गोलंदाजी होती. बॅक टू बॅक हा तिसरा यॉर्कर बॉल फेकलाय गौरव या गोलंदाजानं. आणखीन एक धाव इथे मात्र कंप्लीट केली जाते. एका धावेच्या मदतीनं तीन धावा स्कोरवरती. काय गोलंदाजी आज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी सातत्यानं पाहत आलोय. त्या रीतीने या मॅच मध्ये देखील गुणवत्ता आज गौरव करतोय.
प्रत्येक फलंदाजाला त्यांना बोटावरती नाचवलाय. एकही मोठा फटका या गोलंदाजावरती आतापर्यंत कुठल्याही फलंदाजांना लगावला नाही. हा हाफ ट्रॅकर होता, त्यावरती मात्र आक्रमकता केली. ऑन साईडला फटका चाललाय. फील्डमध्ये थोडंसं फंबल होत असताना पाहायला मिळतोय. 2 धावा इथून कंप्लीट केल्या जात आहेत. 2 धावांच्या मदतीनं इथे मात्र पाहिलं तर 5 धावा स्कोरवरती. 4 बॉलचा इथून केस संपलाय. लाजवाब गोलंदाजी. एकही मोठा फटका या गोलंदाजावरती अजून एकही फलंदाजाने लावला नाही. आणि काय गोलंदाजी होती. पुढचा बॉल तयार होतोय. हा पहा क्रिकेट मस्त हेलिकॉप्टर, परंतु लँड होईल सरळ वन बाउन्स ब्लॅक स्क्रीन वरती आज जाऊन आदळतोय. हा येतो या इनिंग मधील पहिला चौकार आणि या चौकारच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचलाय 9व्या आकड्यावरती. बॅटिंग पाहायला मिळते. आता मात्र शरद मैदानाच्या आतमध्ये फटकेबाजीला सुरुवात करतोय. एक चौकारच्या बॅटमध्ये येतोय. चौकारची आतुरतेने गरज होती. आज प्रेक्षक वर्ग खऱ्या अर्थानं पाहिलं ना तर युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून मॅचला एन्जॉय करत असतील. खऱ्या अर्थानं जवळचा संघ आहे. भरपूरचा प्रेक्षक वर्ग आज त्यांचा या मैदानामध्ये पाहायला मिळतो. आणखीन एक हेलिकॉप्टर, परंतु यावेळेस बॉल मध्ये लॉंग ऑफला क्षेत्ररक्षण येतोय आणि चुका इथं मात्र होणार नाही आहेत. फलंदाज इथून मात्र बाद होईल. शरद मात्र परतावा लागतोय. पहिला धक्का इथून मात्र लागतोय हेदुटणे टीम्सला आणि मात्र इथं पाहिलं ना पहिल्या षटकार इथून समाप्ती होती. टोटल स्कोर आपण पाहिलं तर 9व्या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. एक गडी जरूर गमावलं, परंतु चांगले फटकेबाजी. शरदच्या बॅटमध्ये एक चौकार आला, त्यात 9 धावा स्कोरवरती पाहायला मिळतात. चला स्पीडअप घ्या, टीम मीटिंग घेऊ नका श्री MALANGAD संघ. आपल्याला देखील माहिती आहे की वेळच पुरेसा राहिला नाही. पहा टीम मीटिंग घेऊ नका, लगेचच आपण फील्ड सिलेक्शन करू घ्यायचा. 6 बॉलचा अजून एक खेळ बाकी असणार, 9 धावा धावफलकावर लागले आहेत. इथून मात्र आपण पाहिलं तर गोलंदाजी मार्कवरती दुसरा गोलंदाज येतोय रुपेश. रुपेशच्या हातामध्ये यावेळेस आज आपण पाहिल्यानंतर रुपेशने देखील चांगली गुणवत्ता गोलंदाजीच्या शैलीमध्ये दाखवली. रुपेशच्या हातामध्ये संगणकांना बॉलला सोपवलं गेलाय, विश्वासच दाखवला आणि तो विश्वासाची कामगिरी आज तो मैदानाच्या आतमध्ये करतोय. चांगला खेळ सातत्यानं श्री MALANGAD टीम्स कडनं पाहत आलो. एकतर्फा सामना दोन्ही दोन्ही जिंकलेत, परंतु हा सामना कशा रीतीने असेल हे देखील पाहणं तितकंच गरजेचं. 9 धावा स्कोरवरती लागल्या जातात. इथून मात्र दुसऱ्या ओव्हरला होईल सुरुवात. पहिला बॉल रुपेश सज्ज होतोय.
हा बॉल पहा, सटीक यॉर्कर. यावेळेस क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र डॉट बॉल येतोय. काय गोलंदाजी होती, अक्षरशः फलंदाजांना नाचवलाय या गोलंदाजांना. आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. ज्या रीतीने डॉट बॉल येतोय तितका मात्र प्रेशर आज टीम वरती राहतोय आणि त्या प्रेशरमध्ये देखील खेळून चालणार नाही. या मोठ्या फटक्यासाठी इथून प्रयत्न नाही केल्या तर देखील एकानं दोन धाव्याने देखील धावफलक मात्र जमा करू शकता आणि धावांची गरज देखील असणार या हेदुटणे टीमला. वेळेस आपण पाहिलं चांगली गोलंदाजी रुपेश देखील करतो. डॉट बॉलच्या सहाय्याने त्यांनी देखील सुरुवात केली. अजूनही आपण पाहिलं सलामीचा फलंदाज सागर, ज्याने 3 बॉल खेळला, एक धावा आतापर्यंत त्याने जमा केल्या. खराब खेळ असतो मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा बॅटची कडे घेतली, परंतु बॉल नोमॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल होईल. विकेट किपर बॉल मागे येतोय, चुकी होणार नाही. एका धावेला इथून मात्र प्राधान्य दिलंय. स्ट्राईक रोटेट झाली. एका धावेच्या मदतीनं स्कोर जाऊन पोहोचला डबल डिजिट मध्ये 10 या आकड्यावरती. 10 धावा स्कोरवरती पाहायला मिळत आहेत. 2 बॉलचा खेळ तो संपला. अजूनही 4 बॉल या इनिंग मध्ये शिल्लक असणार आहेत. ते 4 बॉल मध्ये टार्गेट सेट करणारे हे 4 बॉल बरंच काही सांगून जातील आणि त्यावरती मात्र मोठ्या फटक्यांसाठी करायला त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. जर काही एक षटकार चौकार अजूनही 10 धावा जर काही या मॅच मध्ये आल्या तर देखील चांगला कमबॅक हा राहू शकतो. या षटकामध्ये चांगली फटकेबाजी करणला मात्र इथून करावे लागणार आहे. पुढचा बॉल रुपेश तयार होतोय. हा बॉल पहा, बॅटची कडा घेतली. आणखीन एकदा विकेट किपर जज करतोय. चुका होणार नाहीये या मॅच मध्ये. श्री MALANGAD टीम्सला देखील माहिती आहे. आणखीन एक करारा झटका लागला जातोय टीम हेदुटणे संघाला. आणखीन एक फलंदाज बाद होईल. Kiran back to the pavilion. पहा नवीन बॅट्समॅन मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय शुभम आणि इथून मात्र जबाबदारी आल्या दोन्ही डावखुऱ्या हाताच्या फलंदाजांवरती शुभम आणि सागर. सध्याच्या स्थितीला आपण पाहिलं ना तर या जोडीला इथून मात्र फटकेबाजी करावी लागणार आहे. 3 बॉलचा खेळ संपलाय. अवघ्या ना अवघ्या 10 धावा दफटला वरती पाहायला मिळत आहेत. या 3 बॉलमध्ये एखादा मोठा फटका हे दोन्ही टीमसाठी गरजेचं असणाऱ्या. आज त्यांचा प्रेक्षक वर्ग खऱ्या अर्थानं पाहिलं ना तर चौफेर बाजूला असणाऱ्या गावाजवळ स्पर्धा आपली घेऊया. हा बॉल पहा, आडव्या बॅटने स्ट्रोक करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा फटका हवेमध्ये. आणखीन एकदा विकेट किपर बॉल खाली येतोय. चुका होणार नाहीयेत. या चुका मात्र आज मात्र मैदानाच्या आतमध्ये आणि इथून मात्र आणखीन एक झेल कॅरी केला जातोय. आणखीन एक धक्का लागलोय. बॅक टू बॅक दुसरा विकेट इथं मात्र सॅक्रिफाईस करत असताना शुभम बाद झालाय. हे दोन्ही टीमचा थोडस बिकट परिस्थिती बॅकफूट मध्ये ढकललं जात आहे. 4 बॉलचा इथून खेळ संपलाय. अवघी एक धाव मात्र रुपेश देखील खर्च केल्या. आज गोलंदाजी काही वेगळीच राहिली हे MALANGAD teams कडनं. अजूनही 2 बॉल मध्ये या 2 बॉल मध्ये एखादा मोठा फटका इथं मात्र हे दोन्ही टीमसाठी गरजेचं असणाऱ्या 10 धावा स्कोरवरती पाहायला मिळतात. नवीन बॅट्समॅन मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला.
बाळू आणि इथून मात्र 2 बॉल बाकी असतील. या 2 बॉल मध्ये एखादा मोठा फटका जरी का 2 धावेने जरी प्राधान्य दिले तरी देखील चांगला टार्गेट सेट करू शकतं, परंतु इथून ते वेगळे प्रयत्न राहत आहेत. शॉर्ट टाइम क्रिकेटमध्ये प्रत्येक फलंदाज मोठ्या फटक्यांसाठी प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांना अपयश कधी ना कधी येत असते, परंतु इथून पाहिलं ना तर विकेट सॅक्रिफाईस करत असताना पाहायला मिळतात. पुढचा बॉल, हा बॉल पहा, वेग पाहायला मिळतो. टप्पा पडल्यानंतर थोडंसं आतमध्ये वळण घेतलं आणि इथून मात्र पाहिलं ना तर एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरीसाठी पलटफार आणि इथे नाही, 2 मात्र धावा कंप्लीट केल्या जातात. 2 धाव्याच्या मदतीने पाहिलं ना तर पंच धावा असतील की नसतील, नाहीये का? ओके, विकेट किपरने बॉल खऱ्या अर्थाने जज केला आणि त्यानंतर धाव कुठली देणार देणार नाही. स्प्रे फार मेडकिट असेल तर प्लीज पोचवा. पहा इथून मात्र विकेट किपरच्या हातामधला बॉल सुटला नाहीये, त्यामुळे कुठली धाव घेतली जाणार नाहीये. डॉट बॉल इथून मात्र पाहायला मिळतोय. डॉट बॉलच्या मदतीने 5 बॉलचा खेळ संपला. या षटकातील एक धाव अद्यापर्यंत खर्च केले रुपेश या गोलंदाजांना. शेवटचा बॉल अजूनही शिल्लक असणाऱ्या आणि शेवटच्या बॉलवरती तरी मोठा फटका खेळावा लागणाऱ्या बाळू या फलंदाजाला. डॉट बॉल येतोय. डॉट बॉलच्या मदतीने 10 धावा.
संघ आपण यायचा आहे बॅटिंगसाठी. स्पीडअप घ्या. पहा, जरी का इथून मात्र आपण पाहिलं ना तर इन्व्हर्टर आपण आहे ना तो डिझेल जरी का संपला तर मात्र लाईट्स ऑफ होतील. ज्या रीतीने आपल्याला या वेळेत मध्ये डिझेल आणता येणार नाही. या पहा, थोडंसं कॉपरेट करा, थोडंसं स्पीडअप घ्या, अन्यथा जरी का बल्ब्स आपले विजले तर मात्र थोडंसं अडथळा निर्माण होईल. आपल्याला उद्यासाठी सामने खेळवावे लागतील, कारण की डिझेल आज कुठे मिळणार नाही या, त्यामुळे थोडंसं कॉपरेट करा, आपल्याला थोडंसं अडथळा निर्माण होईल. 12 बॉलमध्ये 13 धावांचं समीकरण राहिलंय. लगेचच हेदुटणे टीम्स आपण फिल्डिंगसाठी जायचं.
खेळवावे लागतील. त्यामुळे डिझेल जे आहे ते अद्याप मात्र कुठे मिळणार नाही. डिझेल जर का संपला तर लाईट्स ऑफ होतील. उद्याच्या दिवशी आपल्याला इथे यावं लागणार आहे, त्यामुळे थोडंसं कॉपरेट करा. आपल्यालाच अडथळा निर्माण होणार आहे. 12 बॉलमध्ये 13 धावांची गरज. हे 13 धावा मात्र चांगली गोलंदाजी करावी लागणार आहे. आतुरतेने प्रति बॉलवरती संघर्ष करावा लागणार आहे हेदुटणे टीम्सला. ते म्हटलं जातं ना, किती मोठा पाठिंबा असला ना तरी देखील सामना तोच जिंकतो ज्याच्या रक्तामध्ये असते हिंमत त्यालाच खरी किंमत. या मॅचमध्ये इथून मात्र चांगली गोलंदाजी करावी लागणार आहे. बालू या गोलंदाजाला कमी धावांचं षटक इथून मात्र फेकावं लागणार आहे. जरी का कमी धावांचं षटक फेकला तर देखील मॅच ऑन असू शकते. परंतु सलामीर जोडिया मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते अरुण आणि रुपेश. सध्याच्या स्थितीला श्री MALANGAD team कडनं 12 बॉल 13 धावांचं समीकरण किती पर्यंत रोखून ठेवेल या धावांचा डोंगर आपण पाहतोय. इथून संघ बॅटिंग करत असताना जरूर खराब खेळी राहिली, कमी धावा इथून मात्र जमा केल्यात, तो गोलंदाजी चांगली करावी लागेल. चला स्पीडअप घ्या बॅट्समन. पहा 12 बॉल 13 धावांची अवघी गरज आहे. 13 धावा मात्र शांत डोक्याने देखील धावा जमा केल्या जातील. ते शक्तीचा नाही तर युक्तीचा वापर इथून मात्र करावा लागणार आहे. मॅचला होती सुरुवात, गोलंदाज सज्ज होतोय. गोलंदाजी ट्रॅकवर द्या बालूचा हा पहिला बॉल स्ट्राईक एंडला पाहायला मिळतोय अरुण. 12 बॉल 13 धावांचं समीकरण. इथून मात्र चांगली गोलंदाजी आतुरतेने करावे लागणार आहे. पहिला बॉल हलक्या हाताने सन्मान देण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटच्या कडा घेतल्या, विकेट किपर येतोय बॉल वरती, डॉट बॉल येतोय. या रीतीने डॉट बॉल फेकल्या तितका प्रेशरच निर्माण होईल श्री MALANGAD team वरती, परंतु ते डॉट बॉल खेळून चालणार नाही. प्रेशरमध्ये बॅटिंग करून चालणार नाही. इथून मात्र हलक्या डोक्यानं इथून मात्र सामना खेळावा लागणार या. 13 धावा म्हटल्यानंतर इथून मात्र एक चौकार झाली या षटकामध्ये आला तरी देखील मॅच खुलासा होऊ शकतो, परंतु ते प्रयत्न राहतील का या मॅच मध्ये. हा बॉल पहा, बेगेड करण्याचा प्रयत्न, फटका फसला जातोय, बॅटचा ना बॉलचा संपर्क नाहीये. आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. मॅच अजूनही हेदुटणे संघ सोडायला तयार नाहीये. डॉट बॉल दोन इथे मात्र वारंवारता पाहायला मिळतात. ज्या रीतीने डॉट बॉल येतील तितका मात्र प्रेशरच निर्माण होणार आहे श्री MALANGAD team वरती आणि तो प्रेशरच मात्र दिसून येतोय फलंदाजावरती. 10 बॉल 13चं समीकरण येणार आहे. 2 डॉट बॉल बरंच काही सांगून जातील. आणखीन एकदा जर डॉट बॉल आला तर मात्र आणखीन प्रेशर हा निर्माण होऊ शकतो आणि ते चित्र सध्याच्या स्थितीला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय.
बॉलर तयार होतोय. पुढचा बॉल, हा बॉल फुल टॉस होता, परंतु पहा इथून मात्र आपण पाहिलं विकेट किपरना थोडंसं फंबल झाला आणि इथं मात्र पंचांचा इशारा येतोय. It is a wide ball. या बॉलची खऱ्या अर्थानं गरज देखील नव्हती. या बॉलला पुन्हा एकदा फेकावं लागणार. या बॉलवरती मात्र एक्स्ट्रा 2 धावा इथून मात्र खर्च केले जात आहेत. या 2 धावा मात्र इथे मात्र वाचवायच्या होत्या, परंतु त्या इथे मात्र हलक्यामध्ये सॅक्रिफाईस केल्या जात आहेत. 2 धाव्याने इथे मात्र संघाचं खातं ओपन झालं. 2 बॉलचा खेळ देखील संपलाय. समीकरण राहिलंय 10 बॉल 11 धावांचं. इथून मात्र कमबॅकिंग गोलंदाजी करायची होती, परंतु ती गोलंदाजी करत असताना इथून मात्र थोडासा फंबल होत असताना गोलंदाज पाहिलं दिशा भडकत असताना अवांतर बॉल फेकलाय. हा बॉल पहा बिगड करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा इथून मात्र पाहिलं जाईल. लाईन ऑफ the delivery पंचांना चेक केल्या आणि इथे मात्र it is a wide ball. आणखीन एक खराब बॉल फेकत असताना पाहायला मिळतोय बालू हा गोलंदाज, परंतु इथे चुका करतोय. या चुका मात्र इथून मात्र सुधाराव्या लागतील. आणखीन एक एक्स्ट्रा धाव खर्च करत असताना या 3 धावा मात्र खर्च केल्यात. 10 बॉल 10 धावांचं समीकरण या मॅच मध्ये. बॉल टू रन आता मात्र समीकरण राहिला श्री मलंगगड टीमसाठी. टॅलेंटचा गडगडाट पाहायला मिळतोय खेळाडू कक्षाकडनं, परंतु गोलंदाज कुठेतरी चुका करतोय. 2 डॉट बॉल नंतर खराबीची गोलंदाजी. हा फुल टॉस बॉल होता, आडव्या पार्टनर स्ट्रोक चांगला ऑन साईडला मिड विकेटला क्षेत्ररक्षण येतोय, फील्ड केलं जाईल, बॉलला फेकलं जाईल. इथे पहा दुसरीचा प्रयत्न, इथे मात्र थुतू मॅमॅ धोक्याची घंटा नाही. फलंदाज सेफ असणार आहे. फेकी थोडीशी खराब झाली आणि त्यानंतर कलेक्शन देखील खराब झालं. एक धाव इथून मात्र जोडली जाईल. एका धावेच्या मदतीनं स्कोर जाऊन पोहोचलाय 4 आकड्यावरती. चांगले प्रयत्न राहत आहेत गोलंदाजाचे, परंतु ज्या एक्स्ट्रा धावा त्याने खर्च केला त्या मात्र इथून मात्र बरंच काही सांगून जातील या मॅच मध्ये. खराबीची गोलंदाजी आज झाली. 3 बॉलचा खेळ संपला, 4 धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. डॉट बॉल इथून जास्तीत जास्त फेकावं लागतील. बालू या गोलंदाज हा फटका पहा, फटका फसला जातोय. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षण येतोय. इथे पहा चुका, परंतु चुका सुधारण्याची दुसरी संधी आहे आणि त्या दुसरी संधीमध्ये चुका इथे मात्र दुरुस्त केल्या जात आहेत आणि तुम्हाला फलंदाज बाद होईल. पहिला धक्का लागतोय. अरुण मैदानाच्या बाहेर येत असताना पाहायला मिळेल. इथे मात्र पहा 4 बॉल मध्ये 4 धावा खर्च करत असताना कमबॅक झाला. ज्या रीतीने कमबॅक गरज होती, समीकरण पुन्हा एकदा चेंजिंग होईल. 8 बॉल आणि 9 धावांची गरज या मॅच मध्ये अजूनही. पहा अजूनही या षटकातील 2 बॉल शिल्लक असतील.
8 बॉल अजूनही 9 धावांचं समीकरण राहिलंय आणि पाहिलं ना तर 2 बॉल अजूनही शिल्लक असतील बालू या गोलंदाजाच्या. काय गोलंदाजी होती या मैदानाच्या आतमध्ये, ज्या रीतीनं पहिल्या इनिंग मध्ये झाली होती. हा बॉल पहा, लेग इशी सोडून जाणारा पंचाने इथे इशारा होतोय. आणखीन एक एक्स्ट्रा धाव खर्च करतोय. या मॅच मध्ये पाहिलं ना तर 4 धावा बालूने खर्च केल्यात आणि तिथून मात्र फक्त आणि फक्त एक धाव फलंदाजांना जमा केल्या. 8 बॉल 8 धावांचं समीकरण. इथे मात्र चुका करतोय बालू हा गोलंदाज. सामना विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी, परंतु चुका या महागात पडतील हे दोन्ही टीमसाठी. हा बॉल पहा, एस्टँड वरती वादळलाय, फर्निचर डिस्ट्रॉय केलं जात आहेत. आणखीन एकदा करारा झटका लागतोय श्री मलंग टीमला. फलंदाज बाद होईल Gaurav, back to the pavilion. पहा मॅचेस मिंदा इथे मात्र पाहिलं ना तर मॅच विनर मैदानाच्या आतमध्ये सध्याच्या स्थितीला दाखल होतोय. रमेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. इथून मात्र जबाबदारी त्याच्यावरती राहिली आहेत. 7 बॉल 8 धावांची गरज. या बॉलवरती जरी का डॉट बॉल फेकला बालू या गोलंदाजांना तर मात्र मात्र बरंच काही या मॅच मध्ये अजूनही बाकी असणाऱ्या सामना कुणीही हार मानायला तयार नाही. सामना सोडायला अजूनही कुठला संघ तयार नाही. 13 धावांचं समीकरण होता, परंतु तरी देखील चांगली गोलंदाजी होती. 7 बॉल 8 धावांची गरज. ज्या रीतीने एक्स्ट्रा धावा खर्च केल्यात ते एक्स्ट्रा धावा मात्र इथं थोड्याशा महागात पडतील हे दोन्ही टीम्सला. शेवटचा बॉल स्ट्राईक फलंदाज पाहायला मिळतोय रमेश. गोलंदाज सज्ज होतोय बाळू. हा बॉल पहा, फुलटॉस होता, चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय एक्स्ट्रा कव्हरला. क्षेत्ररक्षण येतोय, एक धाव कंप्लीट केली जाते. एकाच धावेवरती पण फेकी करा पुन्हा एकदा, तर बॅटला बॉल लागला. या रीतीने मात्र धाव घेतली जाणार नाही. या एका धावेवरती इथून समाधान मानावं लागणार. या पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्यात बाळू या गोलंदाजांना अवघ्या 6 आणि अजूनही 6 बॉल मध्ये 7 धावांची गरज या मॅच मध्ये पाहायला मिळते. चला मी मेहनत करतोय. पहा 6 बॉल 7 धावांची गरज. हेदुटणे टीम आपण फिल्डिंग डिपार्टमेंट लगेच सजून घ्या. 6 बॉल मध्ये 7 धावांची गरज. सामना अजूनही कुणी सोडायला तयार नाही. या मॅच मध्ये आपण पाहिलं ना तर चांगली खेळी दोन्ही संघ करतोय. तो कुठला संघ जिंकेल पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल देखील पाहणं शेवटच्या मोमेंटला तितकं गरजेचं असणार आहे.
इथून मात्र गोलंदाजच्या मार्कवरती पाहायला मिळतोय शरद, गोलंदाज सज्ज होतोय. शरद वरती विश्वास दाखवलाय संघनायकांना, तो विश्वास आता आपण पाहिला ना 6 बॉल मध्ये 7 धावा इथून मात्र रोखायच्या आहेत. या 7 धावा जरी का रोखल्या ना तर एक चांगला इतिहास शरद या मैदानावरती रचू शकतो. पहिला बॉल खोला टाकलाय, पहा चांगला प्रकार पाहायला मिळतो. रनआउटची संधी इथून पाहिली ना, यस पंचांचं बोर्ड आकाशामध्ये, फलंदाज बहादूर रमेश इथून मात्र रिस्की धाव घेण्याच्या नादात अतिघाई संकटात नाही आणि इथून मात्र पहिल्या बॉलवरती विकेट सॅक्रिफाईस केला जातोय. आणखीन एकदा मॅच मध्ये रोमांचकता निर्माण आली. 5 बॉल 7 धावांचं समीकरण राहिलंय. लाजवाब गोलंदाजी आज हेदुटणे संघ देखील करतोय. जरूर पहिल्या इनिंग मध्ये 12 धावा जमा केल्या, 13 धावांचा लक्ष करत असताना काय गोलंदाजी होती. ते म्हटलं जातं ना, बारी बारी सबकी बारिया, पहिले आपकी और फिर हमारिया. काय गोलंदाजी होती मैदानाच्या आतमध्ये पाहिलं ना तर लाजवाब गोलंदाजी. अजूनही 5 बॉल 7 धावांची गरज. सामना कुणी हार मानायला तयार नाही. या मॅच मध्ये आता मात्र श्री MALANGAD संघ देखील विचार करत असतील की सामना होता कुठे आणि येऊन राहिलाय कुठे. इथून मात्र गोलंदाज सज्ज होतोय. 5 बॉल 7 धावांचं समीकरण. वो कहते ना, जब तक ना सफल हो नींद त्याग को जागो तुम, जब तक ना सफल हो नींद त्याग को जागो तुम, संघर्ष का मैदान मत छोड़कर भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हा बॉल पहा, लोअर फुल टॉस, चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय. बॉल हवेमध्ये आणि हा बॉल चाललाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. इथे मात्र विजय फटका येतोय की काय पाहिला ना तर किरणच्या बॅटमध्ये हा तडाखा आलाय आणि हा षटकार बरंच काही सांगून जाईल. रुपेशच्या बॅटमध्ये हा षटकार येतोय आणि या षटकारच्या मदतीने पाहिलं ना तर विजयाचा षटकार हा मात्र रुपेशने ठोकलाय. गेल्या गेल्या मात्र इथे मात्र प्रहार करत असताना पाहायला मिळतोय. एका धावेची गरज या 4 बॉल मध्ये. सामन्यामध्ये खुलासा निर्माण केला होता हेदुटणे टीम्सना, परंतु तो प्रेशर मध्ये फलंदाजी करून चालला नाही हे रुपेशला देखील माहिती आहे. आणि हा विजयाचा षटकार येतोय की काय, समीकरण राहिलंय 4 बॉल मध्ये एका धावेंचा. ज्या रीतीने गोलंदाजी झाली होती असं दिसलं होती की सामना इथून पलटवार करतोय की काय, परंतु रुपेश ज्या रीतीने फटकेबाजी करतोय गेल्या गेल्या षटकार रुपेशच्या बॅटमध्ये हा बरंच काही सांगून जातोय श्री MALANGAD टीम्सला. आणि या एका धावेनं टाळ्याचा गडगडाट करताना खेळाडू कक्षामध्ये पाहायला मिळतोय. एका धावेची मात्र अवघी अजूनही गरज असणाऱ्या 4 बॉल मध्ये चुकी केली गोलंदाजांना शरदना. या बॉलवरती एक मोठा फटका आलाय आणि तिथून मात्र समीकरण चेंजिंग होत असताना पाहायला मिळतोय. 4 बॉल एका धावेची गरज. बॉल त्याला फुलटॉस होता, इथे मात्र पहा विजय फटका येतोय. सामना इथे जिंकलाय श्री MALANGAD संघ. खूप सारे शुभेच्छा.